मुंबई शहरामध्ये उपनगराच्या अनेक रेल्वे स्थानकांचा विकासाचं काम माननीय नरेंद्र मोदीजींच्या सरकारने अमृत भारत विकास योजनेच्या अंतर्गत हाती घेतलेलं आहे. उपनगरीय रेल्वे स्टेशनच्या अवतीभोवतीचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये डीपी रोड आहेत, पण ते एन्क्रोच आहेत, पार्किंगची व्यवस्था नाहीये, लोकांना उन्हातानात पावसामध्ये रिक्षांकरता उभं राहावं लागतं, उभं राहण्याची जागा नाहीये.
झनक होता घेतोय आता.
आणि मी म्हटल्याप्रमाणे हा सगळा स्टेशनचा जो शंभर मीटरचा परिसर आहे हा फेरीवाला मुक्त तर केलेलाच आहे, तो केला पाहिजेच. त्याचबरोबर या संपूर्ण स्टेशनच्या परिवारा परिसराचा एक एकत्रित विकासाचा आराखडा रेल्वेच्या बरोबर चर्चा करून त्या ठिकाणी राबवण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी करावा, ही विनंती मी माझ्या या भाषणाच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय.